समाजामध्ये देवाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच डॉक्टर साहेबांना सुद्धा देवाचीच उपमा समाजाने दिलेली आहे. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. समाजामध्ये वाढते हार्ट अटॅक, हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यांचे प्रमाण बघता प्रत्येक व्यक्तीच्या ह्या बेसिक तपासण्या व्हाव्यात. आपणही समाजाचा एक भाग आहोत. गोरगरीब जनतेसाठी आपल्यालाही काहीतरी करता यावे या हेतूने प्रेरित होऊन देवगड व आजूबाजूच्या परिसरातील जनतेसाठी समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर पवनकुमार डोईफोडे यांच्या वतीने आठ मार्च ते पंधरा मार्चपर्यंत मोफत बी पी, शुगर व ई सी जी ह्या सर्व तपासण्या केल्या गेल्या. या कालावधीत हजारो लोकांनी त्यांचा लाभ घेतला. म्हणतात ना, शोधती मानवा राहुरी अंतरी, नांदतो देव हा आपुल्या मंदिरी. याप्रमाणेच आज आपल्या सोबत आहेत समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर पवनकुमार डोईफोडे व आपण जाणून घेणार आहोत त्यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल त्यांची व लाभ घेतलेल्या नागरिकांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी डॉक्टर पवन कुमार गजानन डोईफोडे. समर्थ हॉस्पिटल या नावाने मी सहा वर्षापासून देळगोराजामध्ये प्रॅक्टिस करतोय आणि समाजामध्ये प्रॅक्टिस करताना माझ्या असं लक्षात आलं की लोकांना B P, sugar, E C G वगैरे ह्या ज्या तपासण्या आहेत तर याचं गांभीर्य नाही आहे किंवा पैशाअभावी ते तपासण्या करायचं टाळतात. आम्ही बरेच लोकांना सल्ला देतो की बाबा तुम्ही ई सी जी करून घ्या, शुगर करून घ्या, तर लोक ते पैशाअभावी ते करत नाही आणि भविष्यामध्ये त्यांना मग हृदयविकार, पॅरालिसिस वगैरे, मधुमेह, उच्च रक्तदाब याचा सामना करावा लागतो. तर जर आपण ह्या तपासण्या जर गोरगरीब लोकांना जर मोफत करून दिल्या तर त्यांचं वेळीच निदान होऊन ते भविष्यात गंभीर आजाराकडे जाण्यापासून ते वाचू शकतात आणि त्यांची आर्थिक व आरोग्याची हानी टाळू शकते. तर ह्या विचाराने प्रेरित होऊन मी हे सुरू केलंय. आणि जर ह्या गोष्टी जर नियंत्रणात असतील, जसं बी पी, त्याच्यानंतर उच्च उच्च रक्तदाब, शुगर ह्या जर कंट्रोलमध्ये असतील तर ते भविष्यात मोठ्या आजारांना ते टाळू शकतात आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहू शकतं.
आतापर्यंत आपल्या या शिबिराच्या माध्यमातून किती लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे?
आठ मार्च ते पंधरा मार्च दरम्यान म्हणजे आठ दिवसांच्या कालावधीमध्ये आम्ही रोज सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत आम्ही शिबिर घेतलं तर जवळपास एक हजार रुग्णांना याचा लाभ झाला आणि सर्व निशुल्क केला. जर आपण बाहेर गेलो तर बीपी, शुगर, ई सी जी हे करायला मिनिमम पाचशे ते सहाशे रुपये खर्च येतो, पण समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण ते त्यांना मोफत करून दिलं सर्व रुग्णांना.
सुंदर असा आणि स्तुतीयुक्त असा अ, समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर डोईफोडे सरांनी हा उपक्रम राबवला. हॉस्पिटलला ज्या काही रुग्णांनी इथे सहभाग नोंदवून या शिबिराचा लाभ घेतला, असेच अ, एक अ, इथे तपासणी करण्यासाठी आलेले अ, नऊ तरुण आहेत. आपण सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव नितीन गजानन घुगे. मी या हॉस्पिटलमध्ये मला थोडा त्रास होत होता आणि मी डॉक्टर पवन डोईफोडे यांच्या सहवासामध्ये राहून त्यांनी मला E C G, B P B P, sugar आणि या या चाचण्या मला निःशुल्क एक रुपये न घेता मुक्त करून दिल्या आणि योग्य वेळी छान असं मार्गदर्शनसुद्धा केलं त्यांनी. भविष्यामध्ये हे आजार होऊ नये म्हणून योग्य वेळी योग्य वेळी मार्गदर्शन केले, त्यामुळे त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.
समाजामध्ये खूप असे डॉक्टर आहेत की ते समाजाच्या हितासाठी काम करतात. त्यातच डॉक्टर डोईफोडे अ, सर जे आहेत यांनी समाजरूपी अ, एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून त्यांनी हे सतत पंधरा दिवस असं शिबिर राबवलेलं आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर लोक इच्छुक असतील तर परत आपण हे शिबिर कंटिन्यू एक महिना करणार आहोत.